सदुसष्ट वर्षे सीमा बांधव आपल्या हक न्याय आणि हक्कासाठी लढा देतात. संविधानाच्या माध्यमातून हा लढा देत असताना कर्नाटक प्रशासन मात्र आमचा लढा मोडीत काढण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. या दोन वर्षात कर्नाटक सरकारने अन्यायाची परिसीमा गाठत आंदोलनकर्त्यांना घरात जाऊन अटक करण्यापर्यंतची मजल आज कर्नाटक प्रशासनाची झालेली आहे. आम्हाला संविधानाने न्याय, हक्क, जबाबदारी आणि तत्व ही प्रत्येक भारतीय नागरिकाला बहाल केलेली आहेत. तरी देखील आंदोलन मोडीत काढण्यासाठी आम्हाला आमची तत्वानुसार आम्ही जे आंदोलन चालू केलेलं आहे, हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी कर्नाटक प्रशासन कार्यकर्त्यांवर आणि समिती नेत्यांवर वेगवेगळे खोटे गुन्हे घालून त्यांना केसेस घालून हा लढा मोडीत काढण्याचा प्रयत्न करीत असतात. अशा या कर्नाटक सरकारचा मी सर्व सर्वप्रथम जाहीर निषेध करते आणि केंद्र सरकारला माझी एकच मागणी आहे, केंद्र सरकारने विचार करावा की मराठी भाषिक हा जो आठशे पासष्ट खेड्यांचा Seemabhag जो आहे हा स्वतंत्र भारताचा भाग आहे की नाही याचा पहिल्यांदा आत्मपरीक्षण हे आमच्या पंतप्रधानांनी आणि गृहमंत्र्यांनी करावं आणि गांभीर्यानं आमच्या सीमा लढ्यामध्ये लक्ष घालावं, इतकंच मी सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.